नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, या महिन्यात DAमध्ये होणार वाढ, तर इतका होणार पगार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जर तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी असेल तर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची असणार आहे, कारण आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लवकरच एक चांगली बातमी मिळणार आहे. सरकार लवकरच पुन्हा एकदा महागाई भत्त्यामध्ये वाढ करू शकते. सरकार जुलैमध्ये पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढवेल अशी आता अपेक्षा आहे. याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या वर्षामध्ये मार्चमध्ये वाढविण्यात आला होता. त्यावेळी महागाई 4% वाढवण्यात आलेली होती. त्यात मार्चमध्ये वाढ झाली असली तरी जानेवारीपासूनच ती लागू झाल्याचे मानले जात होते. सरकार सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ करू शकते, परंतु तो यावर्षी जुलैपासूनच लागू केला जाणार आहे. 2006मध्ये सरकारने महागाई भत्ता मोजण्याचे सूत्र बदलले होते. यावेळी DA नवीन सूत्रानुसार मोजला जातो. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता मोजण्याचे सूत्र या पद्धतीचे आहे. सरकारने यावर्षी मार्चमध्ये शेवटचा DA वाढवला होता, जो जानेवारीपासून लागू झालेला होता. त्यानंतर DAमध्ये 4% वाढ करण्यात आली. यासह DA 50% झालेला आहे. जुलैमध्ये DA 3 ते 5 टक्क्यांनी वाढवला जाऊ शकतो. जो 5% जर वाढ झालीच तर महागाई भत्ता 55% वाढू शकतो. दर 10 वर्षांनी एक समिती केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन, फ्रेमवर्क, भत्ते आणि फायदे यांचा आढावा घेत असतो. हे महागाईसारख्या बाह्य घटकांचा विचार करून आवश्यक तो समायोजन प्रस्तावित करत असते आणि महागाई भत्ता वाढविण्यात आलेला असतो. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.